सारंगी महाजन यांनी Pankaja munde यांच्यावर केलेल्या टीकेला prakash mahajan यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. Gopinath Munde यांच्याविषयीचा जुना राग हा मुलांवर का काढताय असा संतप्त सवाल prakash mahajan यांनी केलाय. सारंगी महाजन यांनी Pankaja munde यांचा उल्लेख बिघडलेली लेक असा केला होता. त्यावरून prakash mahajan यांनी सारंगी यांच्यावर टीका करत अनेक गौप्यस्फोट केलेत. पाहूयात.
पण राजकीय दृष्टिकोनातून ती बिघडलेली आहे. जो एक आवाज असतो, जो ओरडून बोलायचा वगैरे, तो जो एक होता, ते सगळं दिसून येत आहे तिचं. तिच्या बोलण्यामध्ये कुठेही मृदुता नाही आणि तिचा ॲटिट्यूड दिसून येतो आहे, अहंकार दिसून येतो आहे, पदाचा, सत्तेचा हा सगळा अहंकार.
पर्यावरण मंत्री Pankaja munde यांच्या सख्ख्या मामी सारंगी महाजन यांनी स्वतःच्या भाचीच्या राजकीय क्षमतेबाबत शंका व्यक्त केली होती. Pankaja munde या Gopinath मुंडेंच्या राजकीय वारसदार होऊ शकत नाहीत असं सारंगी महाजन म्हणाल्या होत्या. सारंगी महाजन यांनी पुन्हा आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं सांगितलंय.
बिघडलेली लेक आहे असं म्हणायचा अधिकार सारंगी महाजन यांना कोणी दिला असा संतप्त सवाल prakash mahajan यांनी केला आहे एकंदरीत.
मी बिघडलेली हे व्यक्ती जे बोललं आहे, वाक्य बोललेलं आहे, ते राजकीय हे जे आहे स्टेटमेंट, तुमचं वारसदार कोण आहे त्याच्यावरून मी बोललेलं आहे, राजकीय भागातून मी बोललेलं वाक्य आहे हे. हे काही व्यक्तिशः ती बिघडलेली नाही आणि व्यक्तिशः ती चांगलीच असणार आहे. अर्थात माझा 16 वर्ष झाले तिचा संबंध नाही आहे, 16-17 वर्षाच्या वर संबंध नाही आहे. तर तिचं व्यक्तिशः ती माझ्या दृष्टिकोनातून जी 16-20 वर्षापूर्वी होती ती व्यक्तिशः माझ्या नजरेत चांगलीच आहे, पण राजकीय दृष्टिकोनातून ती बिघडलेली आहे. 2009 ते 2014 पर्यंत जे पहिलं आमदारकीचं तिने इलेक्शन लढवलं होतं ते माननीय गोपीनाथराव यांच्या नेतृत्वाखाली केलं होतं आणि ती त्यांच्या शिस्तीमध्ये चांगलं इलेक्शन लढली, चांगलं काम केलं आणि ते आम्हाला दिसून पण आलं, जनतेला पण दिसून आलं. पण 14 नंतर गोपीनाथरावांच्या मृत्यूनंतर तिने पूर्णपणे तिच्या कामामध्ये, तिच्या वागण्यामध्ये सामाजिक स्तरावर बोलते, वैयक्तिक नाही. हा बदल प्रकर्षाने मलाच काय मराठवाड्याच्या जनतेला सुद्धा दिसून येतो.
सारंगी महाजन यांनी केलेल्या आरोपांचं पंकजा मुंडेंनी उत्तर दिलंय. कुणी काहीही म्हणालं तरी आपण Gopinath मुंडेंच्या वारसदार असल्याचं Pankaja munde म्हणाल्या.
तुम्ही मुंडे साहेबांना विजयी करून मृत्यूला गेले ते किती आनंदाने गेले हो. मंत्री झाले किती आनंदाने गेले हो. सत्काराला येत होते किती आनंदाने गेले हो. माझा स्वभाव असा बघण्याचा आहे, माझा स्वभाव रडण्याचा नाही, माझा स्वभाव खोड्या काढण्याचा नाही, माझा स्वभाव खोट काढण्याचा नाही. माझे लोक म्हणतात साहेब गेले, अमुक झालं तमुक झालं, मी म्हणते ते माणूस आनंदात गेला, त्या आनंदाचा वर त्यांचा पूर्ण हक्क होता. त्यांनी जीवनामध्ये खूप कष्ट केले, पण तेही वारसा ते मला देऊन गेले. त्या कष्टातही तुम्ही माझ्यासोबत उभे राहिलात.
Thank you.
Pramod Mahajan यांची हत्या पैशाच्या वादातून झाली नसून मानापमानासाठी प्रवीण महाजनांनी हे कृत्य केल्याचा दावा सारंगी महाजनांनी केलाय. सारंगी महाजनांचा हा दावा मात्र प्रकाश महाजनांनी फेटाळून लावलाय.
नाही नाही नाही, पैशांसाठी वगैरे काही नाही आहे हे. ही केवळ मानापमानाची लढाई आहे. आणि जर पैशांसाठी खून झाला असता तर pramod महाजनांनी भावाला जिवंत ठेवलं असतं का? 2006च्या केसमध्ये आमच्या जागेवर pramod mahajan लढले असते आणि मी विधवा म्हणून हतबल त्यांच्या विरोधात राहिली असते.
काही नाही, तुम्हाला मी सांगतो, काही काम न करता सर्व सुख उपभोगण्याची ज्यावेळेस सवय लागते त्यावेळेस माणूस असं करतो. मला सांगा, मी रिलायन्समध्ये नोकरीला होता. रिलायन्सच्या कोणत्या चांगल्या पदावर होता.
चांगल्या चांगल्या पदावर होत्या.
हा कितीदा गेला ऑफिसमध्ये सांगा, किती वेळा ऑफिसमध्ये जात होता आणि त्याला पगार वाढ पाहिजे होती, केवळ pramod महाजनचा भाऊ म्हणून ना.
हा सगळा विषय सुरू झाला पंकजा मुंडेंवरून, पण यात आता सारंगी महाजन विरुद्ध prakash mahajan असाच संघर्ष सुरू झालेला आहे. विशाल करोळे, zee 24 तास, संभाजीनगर.